काट्यांमधून मार्ग काढत गुलाबाचा सुगंध जसा परिसर दरवळून टाकतो, अगदी तसाच काट्यांचा संघर्ष करत फुले दाम्पत्याने स्त्री शिक्षणासाठी आयुष्य वेचले. या क्रांतीच्या फुलाने आज अनेक महिलांचे आयुष्य यशाच्या सुगंधाने दरवळून निघाले आहे. प्रत्येक महिलेचं फुलासोबतचं जिव्हाळ्याचं नातं असतं. फुले स्वागताची असो, लग्नाची असो, जीवनात यशस्वी होण्याची असोत, ती पदरात पडण्याचं भाग्य मिळालं ते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच. याच भावनेतून गुलाबाच्या फुलावर रंगीत पेनाच्या साहाय्याने सावित्रीबाईंची प्रतिकृती साकारण्याची कल्पना सुचली व अवघ्या 20 मिनिटात ती पूर्णत्वास आणली. या अनोख्या कलेतून ज्ञानाई सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन केले ते चांदवड तालुक्यातील शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव येथील देव हिरे या कला शिक्षकाने. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.